नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
मी भरमाण्णा मसणू गावडे, माजी जिल्हा परिषद सदस्य व माजी सभापती, शिक्षण व अर्थ समिती, जिल्हा परिषद कोल्हापूर. चंदगड तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गण रचना व मतदारसंघ शासनाच्या धोरणानुसार कार्यान्वित होणार आहेत. त्यामुळे जे कोर्टाचा आदेश झाला, त्यानुसार महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका 4 महिन्यात घ्याव्यात अशा सूचना झालेल्या आहेत. त्यामुळे जे प्रभाग रचना जी आमच्या तालुक्यामध्ये सुरुवातीला जी झाली होती, ते जिल्हा परिषदचे 5 मतदारसंघ व पंचायत समितीचे 10 गण असे एकूण चंदगड तालुक्यामध्ये परिस्थिती होती. परंतु 2017मध्ये जी निवडणूक जिल्हा परिषदची झाली, त्याच्यात शासनानं, निवडणूक आयोगानं 4च मतदारसंघ ठेवले आणि त्याच्यावर आपल्या तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी किंवा सामान्य जनतेने कुणीच आवाज उठवलेला नाही. तरी हा आवाज आज आम्ही शासनाच्या धोरणानुसार आपल्या तालुक्यातील जो 4 मतदारसंघ आणि 8 पंचायत समिती गण होणार आहेत, त्यामुळे आम्ही शासनाच्या आणि निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून देतो की आपले पूर्वीप्रमाणे 2002 आणि 2007 ते 12 हे जिल्हा परिषदचे गण 5 राहिले होते आणि पंचायत समितीचे 10 गण राहिले होते. त्यामुळे ज्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला येणारे निवडून सदस्य हे त्यांना भौगोलिकदृष्ट्या काम करायला सोपं जायचं. आता 4 गण झाल्यामुळे आपली भौगोलिक चंदगड तालुक्याची रचना जे दिंडलकोप एका टोकाला आणि पारगड एका टोकाला, तसंच कुलीप, तुळये कुलीप आणि सडक एका टोकाला आणि आता ही आपल्या तालुक्याची जी मतदारसंख्या, मतदारांची लोकसंख्या जवळजवळ 1.75 लाख झालेली आहे. आणि त्यानुसार आपल्या तालुक्यावर निवडणूक आयोगाने किंवा शासनाने आणि तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींनी ह्याच्यावर आवाज उठवून किंवा आपल्या जिल्ह्यातील पालकमंत्री तथा जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष किंवा जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ यांनी जास्तीत जास्त आपल्या चंदगडवर अन्याय होऊ नये याच्यावर त्यांनी लक्ष घालून आणि आपल्या तालुक्यातील आजी माजी आमदारांनी लक्ष घालून आणि किंवा लोकप्रतिनिधींनी याच्यात लक्ष घालून आपल्या तालुक्यामध्ये अन्याय होत आहे तो अन्याय दूर करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये 5 गण पूर्वीप्रमाणे आणि पंचायत समितीचे 10 गण होतील अशी सगळ्यांची चंदगडवासियांची अपेक्षा आहे आणि ह्या अपेक्षेप्रमाणे चंदगड तालुक्यातील जनतेनं याला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. कलेक्टरांना पत्र आता आम्ही पाठवणार आहोत. जे जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून जे आपले येडगे साहेब आहेत जिल्हाधिकारी, त्यांना आपलं निवेदन पाठवणार आहे आणि आपण तहसीलदारांना एक निवेदन देणार आहोत. जे तालुक्यातील जर जनतेचा किंवा लोकप्रतिनिधीचा प्रतिसाद मिळाला असेल तर नक्कीच आम्ही पुढे मुंबईपर्यंत जाण्याचं काम आपण शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करू.